परिस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
म्हणजे ही शपथ का घेतली जाते? तर त्या नियमांचं पालन आपल्याकडून व्हावं ह्यासाठी ती शपथ असते. तर मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की रेडेकर सर आणि एम के पाटील सर यांच्या नियंत्रणाखाली किंवा यांच्या नियोजनानुसार आपण या दोन दिवस स्पर्धा पार पाडणार आहोत आणि त्यांच्या नियमांचं सर्वांनी पालन करावं. जे खेळाडू आहेत त्यांनी पालन करावं, जे खेळाडू नाहीत अशाने सुद्धा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दोन दिवस उपस्थित राहावं. मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे जात असताना की आज या ठिकाणी गंगाराम पाटील आणि महेश पाटील या दोघांनी आमच्या विनंतीला मान दिला, याबद्दल मी त्यांचे शुभेच्छा देतो आणि माझे.
आम्ही सर्व खेळाडू
आम्ही सर्व खेळाडू
अशी शपथ घेतो की
अशी शपथ घेतो की
खेळाच्या नियमाप्रमाणे
खेळाच्या नियमाप्रमाणे खिलाडू वृत्तीने
खिलाडू वृत्तीने खेळून विद्यालयाच्या
खेळून विद्यालयाच्या
नावलौकिकात भर घालून
नावलौकिकात भर घालून
पंचांचा निर्णय अंतिम मानू.
पंचांचा निर्णय अंतिम मानू.
जय हिंद.
जय हिंद.